शुभ सकाळ सगळ्यांना. आणि बकासूरचा पैरा रात्री अचानक काय झालं असं मामांना की त्यांनी सांगितलं की होय नाही होय नाही चालू आहे बकासूरचा आणि घोटचा सर्जाच्या पैराचं. नका असं करू, सगळ्यांना अडचणीत नका आणू बकासूर प्रेमींना, कारण बकासूरला हॅट्रिक करायची आहे तिथं पेडगावच्या मैदानात आणि त्या पेडगावच्या मैदानात घोटचा सर्जाच पाहिजे, कारण बकासूर सगळ्यांना माहिती आहे तो तर पळतोच, कुणी असू त्या गुलालात असतो, परंतु तिथं ठकास महाठक बैल आहेत, रथी महारथी, एकापेक्षा एक टॉपचे बैल आहेत तिथं आणि टॉपच्या पायऱ्यात बैल आहेत. तसाच आपल्या बकासूरचा पण पायरा पाहिजेच. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी खरंच पळायला पाहिजे, कारण रात्री बाईट पडली मामांची बकासूरच्या चॅनलवरती आणि तिथं सांगण्यात येतं की अजून होय नाही होय नाही चालू आहे, कारण असं जर झालं तर अवघड होऊन बसेल, कारण एक जर नवीन चेहरा असेल बकासूर गट काढेल, त्याला कसा बी काढेल गट, परंतु सेमीत अवघड होऊन जाईल, कारण की खतरनाक स्पीडची बैल आहेत तिथं आणि टॉपच्या पायऱ्यातली बैल आहे ती. बाकीच्या ठिकाणी इतर ठिकाणी बकासूर त्याला गुलालात घेऊन देतो नवीन चेहऱ्याला, परंतु तिथं जरा अवघड आहे, कारण तिथं घोटचा सर्जाच पाहिजे, कारण बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक मोठी जोडी आहे, अपराजित जोडी आहे, म्हणजे जोडीला हरवणं कठीण आहे. आणि ही जोडी जर पळाली तर एक नंबर हा फिक्सच आहे, लिहून ठेवा तुम्ही. पब्लिकनं लागू नाही तर कुठनं बी लागू द्या गाडी, सगळ्यांना माहिती आहे बकासूर आणि घोटचा सर्जा खतरनाक स्पीडची जो बैल आहे ती दोन्ही पण. आणि नक्कीच ते हॅट्रिक आणि तो इतिहास सगळ्यांना बघायला मिळेल का पेडगावच्या मैदानात, कारण मामांनी तर सगळ्यांना आश्चर्यचकितच केलंय. अगदी मी सुद्धा आश्चर्यचकित झालो रात्री की असं काय झालं घोटचा सर्जा आणि बकासूरचं, हे पळणार होती जोडी एकत्र, परंतु होय नाही होय नाही चालू आहे. आता नक्कीच काय समजेना झाले, कारण अचानक पायरा मिळणं अवघड आहे. जर पायरा जर कॅन्सल झालेला असेल तर पायरा मिळणं, बकासूरला काय पायरा मिळणारच की, परंतु टॉपचा जो बैल आहे त्यातला पायरा मिळणं अवघड होऊन बसेल. नक्कीच एक भीती आहे आम्हाला की बकासूरची हॅट्रिक हुकायला नाही पाहिजे, कारण बकासूरची हॅट्रिक झाली पाहिजे. घोटचा सर्जा असेल तर ते होईल नक्कीच. सगळ्यांना उद्याच्या मैदानात आतुरता लागली की बकासूरचा पायरा आता कोण असेल. नक्कीच मामानी बरं का, असं मला तर वाटतंय दिशाभूल केली लोकांची, कारण मामांचं बोलणं काय असतं आणि करणं काय वेगळंच असतं. नक्कीच ते मैदानात कळेलच उद्या. बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी 100% पळेल, कारण मामांनी दिशाभूल केलेली आहे असं वाटतंय. बकासूर आणि घोटचा सर्जा 100% पळेल, पळेल आणि पळेल आणि हिंद केसरी बकासूर होईल.